महिलांच्या न्याय हक्कासाठी महिला दिनाचे औचित्य साधत संतुलन शेतकरी कष्टकरी महिला परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवी रेगे व दगडखान कामगार विकास परिषद महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी एम रेगे यांच्या नेतृत्वाखाली विधानभवन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महिला अत्याचार निषेध भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी उपस्थित राहून मोर्चाचे नेतृत्व केले वागोलीच्या माजी सरपंच जयश्रीताई सातव यांनी मोर्चाला पाठिंबा दर्शविला पुण्यामध्ये दिवसेंदिवस महिला व मुलींवर अत्याचाराच्या घटना वाढत असल्याने त्यांची सुरक्षा हा गंभीर विषय बनला आहे अशा अमानुष मानवी प्रवृत्तीच्या निषेधार्थ भव्य असा मोर्चा विधान भवन ते जिल्हाधिकारी कार्यालयपर्यंत काढण्यात आला महिलांना न्याय अधिकार मिळावा सुरक्षा व सामाजिक शैक्षणिकता वाढावी यासाठी विविध मागण्यांचे निवेदन विधान भवन विभागीय आयुक्त पोलीस आयुक्त जिल्हाधिकारी यांना देण्यात आले पल्लवी रेगे संतुलन महिला संघटना अध्यक्ष आता आपण पुण्यामध्ये पाहतोय कि पुन्हा खूप सुंदर शिक्षणाचा माहेर घर खूप मोठे मोठे आयटीआय आय वर्ल्ड ट्रेड सेंटर आणि तिथे महिलांना जॉब हे सगळे बघता बघता दुसरी बाजूने काय पाहतोय की महिलांवर अन्न अत्याचार बलात्कार लहान लहान मुलींना आमची आजी आजीयाना जिथे दिसतात तिथे धरतात ह्या पुण्याचं काय करायचं मुली शिक्षणाचा मार्ग सगळे बाहेरून शिक्षण घेण्यासाठी येत आहेत कधी त्यांना उशीर होत आहे संध्याकाळी ते घराचे बाहेर पडू शकत नाही आज आमची पहिली मागणी आहे की प्रत्येक पुरुषाने शहाच्या नंतर घरातून बाहेर पडायचे नाही अन्य अत्याचार करणार आहे त्याने घराची आत बसायचं आणि फक्त महिलाने बिंदास फिरायचं आणि त्यांचे काम करायचं ज्या मुलींवर अन्याय अत्याचार झालेला आहे त्या नराधमाला फाशी दिली पाहिजे त्यांना भर चौकात त्याच बाईने फाशी द्यायची त्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही हे राजकारणी लोक जे त्याला सपोर्ट देत आहेत त्यांना लगेच सत्तेवरून खाली खिचायला पाहिजे त्यांना हा देशांवर किंवा ह्या महाराष्ट्र राज्यावर राज्य करण्याचा अधिकार नाहीये आपण महिला घर सांभाळतो सगळे काम करतो पण आज पाहतो काय की आपली राहिलेली नाहीये कशाला तुमचे घर चालवायचे आम्ही का आम्ही करायचे हे सगळे कायदे एवढे झाले निर्भया केस झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी झिरो राजस्थान मध्ये झाला कायदा आणि अत्याचार झाला त्याची अंमलबजावणी नाही पोलीस स्टेशन मध्ये लेडीज पोलीस बसवले कोणीही केस घेत नाही जिथे जावा तिथे अन्यायच अन्यायच आम्ही महिला संघटनेने करायचे काय किती भांडायचं पोलिसांना रात्री अकरा वाजता बोलवतात केस नोंदवा एखाद्याची बाय मुलींवर अनत्याचार होतोय त्या बापाने त्याचा मर्डर केलाय पण त्याचा आजोबा तिच्या चुलता सगळे जेलमध्ये आणि त्याच्या घरातले लोक जे त्या पोरांना सपोर्ट करत होते ते हिंडतात म्हणजे ते करतात आणि पोलिसांकडे गेलो तो पोलिस तो, तर पोलीस म्हणतात कायद्याने चालू आहे कायद्याने चालू आहे कायद्याने चालू आहे कायदा ठीक आहे पण कितीपत कायद्याची अंमलबजावणी होतीये मग आज आम्ही ह्या महिला दिनानिमित्त आमची मागणी आहे की सर्वप्रथम पुण्यामध्ये सुव्यवस्था आली पाहिजे कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे एखाद्यावर महिलांवर अनत्याचार झाला तर तिची बाजी घेऊन पोलीस अधिकारी असतील पॉलिटिशियन्स असतील शासकीय अधिकारी असतील त्या लोकांनी न्या, न्याय न्याय न्यायालय असेल त्याने पहिले तिला न्याय दिला पाहिजे तिच्यावर जे, जे काय खर्च असेल शासनाने फटाफट केले पाहिजे त्याचे घरातल्या लोकांची सुरक्षा वाढली पाहिजे आणि जे काय सरकारच्या म्हणणं आहेत की आम्ही करतोय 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 पण आम्हाला काही करताना दिसत नाहीये सरकार फक्त तोंड पुसण्याचं काम करते ह्या सरकारने जे कायदे आहेत ते कडे अंमलबजावणी होते की नाही जे गृहमंत्री आहेत त्यांनी ते बघायला पाहिजे नाहीतर त्याने सत्तेवर राहायचं नाही त्यांना त्याने स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे कि माझे राज्यामध्ये हे सगळे महिलांवर होत असेल तर हे काय भाजप सरकारने पन्नास टक्के महिलांना प्रमुख पद दिले पाहिजे त्या महिलाने महिलांची इच्छा केली पाहिजे राज्यात सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आयरणीवर आलेला आहे राज्यातल्या महिला सुरक्षित नाहीत प्रत्येक तासाला एक गंभीर घटना महिलांच्या बाबतीतली समोर येत आणि आपण बघतोय की आठ मार्च उद्या जागतिक महिला दिन आहे परंतु जागतिक महिला दिन साजरा कसा करायचा कारण प्रत्येक महिला जी आहे ती घाबरलेल्या अवस्थेत आहे पुण्यामध्ये आपण जर बघितलं जिथं वर्दळीचं ठिकाण आहे अशा स्वारगेट बस स्थानकामध्ये जो आहे तो दिवसा डोळ्या पहाटेची वेळ होती परंतु गर्दीचं ठिकाण आहे अशा ठिकाणी एका पीडितेवर अत्याचार होतो त्यानंतर आपण बघितलं असेल तर त्या अत्याचार झालेल्या पिढीतेलाच बदनाम करण्याचा प्रयत्न होतो मग अत्याचार केल्यावर जी पीडिता समोर येते बोलते तिलाही तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर महिलांकडे मग आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि म्हणूनच आज या ज्या संतुलन कष्टकरी शेतकरी महिला परिषदेच्या महिला रस्त्यावर का उतरल्या आहेत की यासाठीच की एकतर आम्हाला संरक्षण द्या आम्ही सुरक्षित नाहीये आम्ही भयभीत आहोत आम्हाला जे काही राज्यकर्ते आहेत गृह मंत्रालय आहे पोलीस आहेत पोलिसांचा वचकच जो आहे तो गुन्हेगारांवर नाही आणि म्हणूनच गुन्हेगारांची जी आहे ती ताकद वाढतीये सारखे वारंवार अत्याचार वाढत आहेत आणि म्हणूनच आज संदेशच असा आहे की महिला रस्त्यावर उतरल्या आहेत जर महिला रस्त्यावर उतरल्या तर उद्या स्वसंरक्षणासाठी जे आहे तो कायदा हातात घेऊ शकतात आणि जर उद्या पोलिसांनी जर त्यांना संरक्षण नाही दिलं तर मात्र मग आमच्या महिला आक्रमक होतील रस्त्यावर उतरतील कारण आता ही जी काही प्रकरणं येतात त्या प्रकरणांमध्ये फास्टॅग कोर्टामध्ये केस जाते पण फास्टॅग कोर्टामध्ये सुद्धा अनेक वर्ष केस चालते आणि मग गुन्हेगारांना तातडीनं शिक्षा न होत अस होत नसल्यामुळं जे आहे ते वारंवार गुन्हे वाढत जातात आणि म्हणूनच जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मला सरकारला हेच आव्हान करायचंय की शक्ती कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा महिलांच्या बाबतीत कायदे आहेत पण त्याची कायदा जो आहे तो त्याची अंमलबजावणी पोलिसांकडून होत नाही महिला तक्रार द्यायला गेली तर तिच्याकडेच वेगळ्या नजरेनं बघितलं जातं अनेक असे महिला अत्याचाराच्या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा जे आहे ते सक्षम किंवा खंबीर होणं गरजेचं आहे महिलांना आधार देणं गरजेचं आहे आणि त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे तुम्ही जर त्यांना सुरक्षितच नाही ठेवलं तर त्या जाणार कुठे त्यामुळे महिला सुरक्षित होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आज महिलांचा आवाज जो आहे तो रस्त्यावर उतरलाय शहराचे आयुक्त ही कायदा व्यवस्था का पुणे शहराचे पोलीस आयुक्त असतील किंवा राज्याचं गृह असेल निश्चितच कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अयशस्वी ठरलेत कारण आपण बघतोय की गेले दोन अडीच महिने झालं जे काही वातावरण आहे मग ते बीडचं प्रकरण असेल किंवा परवा स्वारगेटचं प्रकरण असेल अनेक शिरूरचं प्रकरण असेल बरीच अशी प्रकरणं समोर येत आहेत की ज्याच्यामध्ये लवकरात लवकर गुन्हे लवकर दाखल होत नाहीत गुन्हे दाखल झाले तरी राजकीय हस्तक्षेपामुळे आरोपींना अटक होत नाही बरीच कलम मग उशिरा जे आहे ती जनताना आक्रोश केल्यावर लागतात त्यामुळे मला वाटतंय की निश्चितच गृह हे अपयश आहे की के लिए ते ते महिला आयोगाच्या अध्यक्षांनी महिलांच्या संरक्षणासाठी आणि सक्षमीकरणासाठी काम करावं निश्चितच महिला त्यांनी परवा सांगितलं की महिलांनी अनोळखी लोकांवर विश्वास ठेवून आमच्या महिला कुठल्याही अनोळखी लोकांवर विश्वास ठेवत नाहीत परंतु अनोळखी व्यक्तीने जर असा काही अत्याचार केला तर महिला आयोगाने महिलांना आधार देणं गरजेचं आहे जे पुण्याच्या प्रकरणात आम्हाला दिसलं नाही त्यामुळे मग महिला आयोग जर आधार देऊ शकत नसेल तर त्यांनी जे आहे तर त्यांना खुर्ची सांभाळ सांभाळता येत नसेल तर त्यांनी स्वतःहून बाजूला यावं कुणीतरी म्हणतंय की पुणे बदनाम होत आहे बदनाम कशामुळे होईल स्वारगेट स्थानक पुण्यात आहे शिरूर तालुक्यात घडलेला प्रकार हा पुणे जिल्ह्यात आहे मग पुण्यामध्ये आंदोलनं होतात पुण्यातल्या पुण्यातले पोलीस जे आहेत ते आरोपींना शोधायला जातात पुणे बदनाम होऊ नये यासाठी सगळे रस्त्यावर उतरत आहेत त्यामुळे राजकारण बाजूला ठेवा आणि महिला सुरक्षिततेसाठी सगळ्यांनी पक्ष वगैरे विसरून जे आहे ते एकत्र लढलं पाहिजे गृहमंत्रालय किंवा पोलीस प्रशासन यांचं अपयश तर किंवा त्यांची त्या बाबतीत त्यांचे दृष्टिकोन एक वेगळी गोष्ट टाकून ठेवूया मला हे विचारायचं की गुन्हेगारांच्या मनात कायद्याचा धाक राहिला नाही का ते फूट सूट असे गुन्हे करतायत याच्या बाबतीत काय कारण असत गुन्हेगारांवर जो आहे तो अजिबात धाक राहिलेला नाहीये मी मगाशी जसं सांगितलं की प्रकरण लवकर मार्गी लागत नाहीत काही प्रकरणांमध्ये जे आहेत ते आरोपी जे आहेत ते निर्दोष सुटतात आपण कोपर्डी प्रकरणात बघितलं ला असेल लाखो लोक रस्त्यावर उतरले हो अजून कुठलाही निकाल नाही कुठल्या आरोपीला फासावर लटकवलं गेलं दोन हजार सोळाचं प्रकरण आहे दोन हजार बाराला जेव्हा निर्भया हत्याकांड दिल्लीमध्ये घडलं त्याचा निकाल दोन हजार एकोणीस वीस ला फास्ट्रॅक कोर्टात आला आणि मग ही प्रकरण कधी मार्गी लागणार आणि म्हणूनच मग प्रकरण लवकर निकालात लागत नाहीत आणि पोलिसांचा धाक नसल्यामुळं गुन्हेगार वारंवार वार अशा पद्धतीचं कृत्य करतायत आपण तर बघतोय सध्या अल्पवयीन मुली सुद्धा सुरक्षित नाही आहेत अल्पवयीन मुलींवर सुद्धा जे आहे ते अत्याचाराचं प्रमाण वाढतंय त्यामुळं गृह मंत्रालयाने तातडीनं महिला सुरक्षिततेसाठी पोलिसांना कडक आदेश देणं गरजेचं आहे आणि कायद्याची अंमलबजावणी करायला सांगणं गरजेचं आहे आपण की पोलीस काम होत या संदर्भात आपण बोला पण त्यांना मागे घेणारे राजकारणीच लोक आहेत का आपल्याला काय वाटतं पोलिसांना सरकार जे आहे ते भरमसाठ पगार देतं आपण बघतो राजकारण्यांचं पोलिसांनी ऐकण्याची काहीच गरज नाहीये तुम्हाला सत्यमेव जयते म्हणून सांगितलं जातं तुम्हाला कुठली जात धर्म पक्ष याच्या पलीकडे काम करून जे आहे तो सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ती वर्दी आहे आणि तिथं मग तुम्ही राजकारण्यांचा हस्तक्षेप कशाला स्वीकारता एखादा राजकारणी काही सांगेल जी सत्य बाजू आहे ती धरा त्या संदर्भात गुन्हे दाखल करा त्या संदर्भात जे आहे ती योग्य बाजू मांडा निश्चितच सगळे जे कोणी पीडित मग तो पुरुष असेल महिला असेल त्यांना न्याय मिळेल पण आता असं दिसतंय की आपल्या बदल्या योग्य ठिकाणी झाल्या पाहिजेत आपल्याला पाहिजे ते पोलीस स्टेशन मिळाले पाहिजे म्हणून जर राजकारण्यांची चाकरी करणारे पोलीस असले तर मात्र महिलांना न्याय मिळणार नाही ना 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 ना। जिंदाबाद ऍडव्होकेट बी एम रेगे राष्ट्रीय अध्यक्ष दगडखान कामगार परिषद महाराष्ट्र आपल्याला अत्यंत खंतनीय आहे की पुण्यासारख्या सुशिक्षित शहरामध्ये असे अमानुष पुरुष सुद्धा खोपावलेले आहेत ही घटना यापूर्वी इतक्या प्रमाणामध्ये झालेली नव्हती जरी आम्ही पुरुष असलो तरी आम्ही महिलांना सन्मान महिलांना आदर्श आणि त्यांचा स्वाभिमान कारण आम्हाला मुली आहेत आम्हालाही बायको आहे आम्हाला बी आई आहे आम्हालाही भाऊज आहे हे भान कुठंतरी पुरुष वर्ग विसरतो आहे आणि ह्या पुरुष वर्गाला सरळ करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करून महिलावरती अत्याचार करणाऱ्या पुरुषाला जाहीर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे जर हे कायद्यामध्ये नसेल आणि पोलिसांच्या अधिकारात नसेल तर अशा नराधमाना महिलांच्या ताब्यात द्या त्याच काय काय कापतील ह्याचा हिशोब लागायचा नाही पाकिस्तान मध्ये असेल अरब कंट्रीमध्ये असेल बाईकडे वाईट नजरेनं बघितलं तर तिची नजर काढतात हात लावला तर त्याचे हात कापतात आणि तिच्या बरोबर काय गडबड केली तर अखंड उभा आडवा चिरतात महारा भारत एवढा लोकशाही मोठा गाजवणारा भारत काय गुरु जगगुरु आणि त्या जगगुरुच्या त्या देशामध्ये महिलांवरती अत्याचार करता आहेत याच भान ह्या देशाचे पंतप्रधान या देशाचे देशा गृहमंत्री आणि विशेष करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे एक गृहमंत्री आणि त्या विमेन कमिशन वरती ती महिला भगिनी हे काय करतात त्यांनी तातडीने राजीनामे दिले पाहिजे पुण्यामध्ये असं होणं म्हणजे लातूर बीड बाकीच्या भागामध्ये तरी सहजरित्या होत आहे महिला केसेस नोंदवत नाहीत भिवून महिलांची आब्रू जाईल निमूटपणे सहन करतात आता ह्या आपल्या निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला आम्ही बजावू इच्छितोय महिलांच्या साठी असलेला निर्भया फंड असेल किंवा विशाखा प्रकरणामधला निकाल असेल किंवा वर्मा कमिशनचा जो रिपोर्ट आहे किंवा आज तृप्तीयिनी जो शक्ती रिपोर्ट आहे किंवा शक्तीतील काही रिकायचे याची कठोर अंमलबजावणी नाही सुरू केल्यास तर पन्नास टक्के महाराष्ट्रातल्या महिला रस्त्यावरती उतरतील आणि देसाई तारखे असतील पल्लवी सारख्या असतील अशा आक्रमक महिला जेव्हा रस्त्यावरती उतरतील थेल त्यावेळे राजकारणाचे सुद्धा अंगावरती कपडे ठेवणार नाहीत प्रशासनाला तरी सोडणारच नाहीत पोलीस खात्याला तर गै करणारच नाहीत याच भान थोडस ठेवायची आज गरज आहे आणि हा संदेश आपण देण्यासाठी आज महिलांची शेतकरी कष्टकरी महिला परिषदेच्या वतीनं आपण आयोजित केलेल्या रा, रॅलीला अत्यंत शेवटच्या क्षणी तृप्ती त्यांना निरोप देखून देतील ते आलेल्या आहेत आले आणि आपण सर्व मीडिया बंधू आणि भगिनी या ठिकाणी आला त्याबद्दल मीडियाचं अत्यंत मनपूर्वक मी ऋण व्यक्त करतो कारण आपणच आहात की आमचा चौदा खांब उपेक्षितांचा आवाज ओनली अँड ओनली मीडिया कॅन रेज इट माध्यम कॅन रेज इट त्याबद्दल तुमच्या सर्वांचे सुद्धा या ठिकाणी मी अनपूर्वक व्यक्त करतो धन्यवाद